महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख सन्मान्य राजसाहेबांनी आदरणीय मोदी साहेबांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. राजसाहेबांनी दिलेला शब्द हा बाळासाहेबांसारखा बंदुकीच्या गोळीसारखा असतो. दिलेला शब्द पाळणाऱ्यापैकी आदरणीय राजसाहेब आहेत. आणि त्यानंतर आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वच हे आमचे प्रमुख नेते सहकारी यांनी संपर्क साधून काल ते रत्नागिरीला आलेले, त्याच्यात वैभव खेडेकर पण होते, आमचे अविनाश जाधव होते, राणे आणि सगळेच होते. आणि त्या तिथेच आमचं ठरलेलं की बाबा जसं काल रत्नागिरीला आले तसं <clears throat> सिंधुदुर्गाचे प्रमुख जे नेते आहे, प्रमुख जे त्यांचे पदाधिकारी आहेत, त्याच्यानंतर कार्यकर्त्यांचा मेळावा होईलच, पण जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांचा एक बैठक होईल आणि तिथे काही गोष्टी बोलल्या जातील आणि तिथे आपण सगळेजण एक महायुती म्हणून एकत्र यावं. जसं आम्ही शिवसेनेबरोबर एकत्र आहोत, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आर पी आय आहे, जानकर साहेबांचा पक्ष आहे, तसंच महारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही एक मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये आहे. कोकणामध्ये राजसाहेबांना मानणारा एक फार मोठा वर्ग आहे जो शिवसेनेच्या काळापासून आहे आणि म्हणून ही सगळी ताकद आमच्याबरोबर यावी आणि त्या दृष्टिकोनातून आजची आज बैठक होती आणि त्या पद्धतीचं मी माझं बोलणं होतं, आमचे विचार होते, कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांसमोर ठेवलं आहे. आणि यापुढे आता पुढचे वीस पंचवीस दिवस महायुतीचे सन्मान्य राणेसाहेब जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी आम्ही सगळेजण एकत्र काम करणार.
मगाशी आपण म्हणालात की अ, नियतीने आता असं ठरवलं की पुन्हा एकदा राज ठाकरे आणि अ, नारायण राणे यांच्या तोफ एकत्र गडगडतील. राज साहेबांची सभा होईल सिंधुदुर्गात?
नाही, आमची आम आमची तशी अपेक्षा आणि विनंती राहीलच, कारण का जसं तुम्हाला बोलतो की राणे राजसाहेबांना मानणारा एक फार मोठा वर्ग इथे आहे. राजसाहेब आणि राणेसाहेबांची मैत्री ही राजकारणाच्या पलीकडची आहे आणि तसंच कौटुंबिक नातं मी असो, निलेशजी असो, आमचे अमितजी असो, आम्ही सगळ्या जणांनी जोपासलेलं आहे. तर आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांची इच्छा आहे की राजसाहेबांनी इथे यावं, त्या पद्धतीची चर्चा वरिष्ठ पातळीवर होईल आणि योग्य निर्णय झाल्यानंतर आपल्याला कळवणार. ठीक आहे.
Thank you, thank you.
Thank you.